मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, काल रोजी जे काही विद्यार्थ्यांचं नागपुरामध्ये आंदोलन झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मित्रांनो त्याचा जो काही मोठा परिणाम आहे, तर तो आता भरतीचा जो काही निर्णय ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे, एकोणावीस तारखेपासून, आणि त्याच्यावरती परिणाम होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता विद्यार्थ्यांना तेरा तारखेची प्रतीक्षा आहे, कारण तेरा तारखेला न्यायालयाचा निर्णय होणार आहे आणि विद्यार्थ्यांनी जो काही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे तो वयवाढ बाबतीत आहे, त्याच्यानंतर मराठा एस ई बी सी आरक्षण संदर्भात आहे. तर त्याच्यावरती निर्णय काय होतो आणि महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील साहेबांसोबत विद्यार्थ्यांनी संपर्क साधलेला आहे. तर जी काही ऑफिशियल माहिती आलेली आहे मित्रांनो, तीच डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे की कोणत्या विद्यार्थ्यांना आता न्याय भेटणार आहे. तर सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि जे दलिंदर विद्यार्थी अजूनसुद्धा जागे झालेले नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो होतो की दहा तारखेला नागपुरामध्ये म्हणजे कालच्या दिवशी मित्रांनो मोर्चा झालेला आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रचंड सरकारकडे मागण्या केलेल्या आहे की आम्हाला जी काही वयोमर्यादा संपलेली आहे, देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले होते हिवाळी अधिवेशनामध्ये की ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना वयोमर्यादा वाढून भेटणार आहे, परंतु या ठिकाणी जो काही साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं भरपूर तीन ते चार लाख विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची त्यांच्यावरती वेळ आली मित्रांनो. तर बघा, त्याच्यामुळेच विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. खासदारांकडे सुद्धा विद्यार्थी गेलेले आहेत मित्रांनो नागपुरामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आपले जरांगे पाटील साहेब आहे, ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण प्राप्त करून दिलेलं आहे, तर त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधलेला आहे. आता विद्यार्थ्यांना न्याय भेटेल. तर विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे तेरा तारखेची आणि मित्रांनो तेरा तारखेला एक्झॅक्टली निर्णय होणार आहे का ते मी आता सांगतो. तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यानुसार तेरा तारखेचा जो काही निर्णय, तर बघा तेरा तारखेला डेफिनेटली निर्णय होऊन जाईल मित्रांनो. तारीख पे तारीखचा विषय या ठिकाणी संपून जातो आणि भरपूर कालावधी आतापर्यंत झालेला आहे. विद्यार्थ्यांचं ग्राउंड एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. हॉल तिकीट सतरा ते अठरा तारखेला येईल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एकवीस तारखेपासून अनेक ठिकाणाचं ग्राउंड सुरू होऊन जाणार आहे. परंतु आता फक्त मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर माझी हे नाही आहे, माझी प्रॅक्टिस नाही आहे, मग ग्राउंड कॅन्सल होईल का आणि हे होईल का आणि मी एवढेच मार्क घेऊ शकतो. तर असे जे दलिंदर असतील जे म्हणताय की मी तीसच घेऊ शकतो आणि वीसच घेऊ शकतो किंवा मित्रांनो एवढेच घेऊ शकतो, आणि ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्यांना कमेंटमध्ये विचारायचं आहे. आणि राहिला प्रश्न ग्राउंडचा, भरपूर विद्यार्थी मित्रांनो कमेंटमध्ये म्हणताय सर मी असंच करणार, माझी तयारी एवढीच आहे, मी एवढेच मार्क घेऊ शकतो. मित्रांनो जर तुम्हाला अजूनसुद्धा सांगतोय जागे व्हा मित्रांनो, ही भरती आता निघालेली आहे, पुढं चालून निघेल किंवा नाही हे कोणी सांगू शकत नाही आहे मित्रांनो. संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे, दलिंदरपणा सोडायचा आहे, जास्तीत जास्त तयारीवर फोकस ठेवा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा की जेणेकरून तुम्हाला पोलीसमध्ये भरती होता येईल. सतरा हजार जागांसाठी आता भरती निघालेली मित्रांनो, हे फक्त विद्यार्थ्यांना एक गाजर देण्यात आलं आहे. याच्यापुढं भरती निघेल का नाही हे कोणी सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे ही संधी भेटलेली, हिचं सोनं करा, दलिंदरपणा सोडा, जास्तीत जास्त ग्राउंडची आणि मित्रांनो अभ्यासाची तुम्हाला तयारी करायची आहे, लक्षात घ्या. तर बघा एकोणावीस तारखेपासून मित्रांनो ग्राउंडच्या अपडेट मित्रांनो पाहायला भेटणारच आहे. सतरा अठरा तारखेला हॉल तिकीट येईल, एकवीस तारखेपासून ग्राउंडला सुरू होईल. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि मित्रांनो आंदोलनाचा परिणाम ग्राउंडवरती होईल का? मित्रांनो परिणाम कुठल्याही प्रकारचा होणार नाही आहे. ग्राउंड तुमचं लेट होणार आहे एकवीस तारखेला आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे एकोणावीस तारखेपासून अपडेट पाहायला भेटेल. तर तेरा तारखेला निर्णय झाला तर तेवढा कालावधी शिल्लक आहे की कुठल्याही प्रकारचं विद्यार्थी तरतूद करू शकतात मित्रांनो, लक्षात घ्या. कुठेही परिणाम होणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंड आता फिक्स झालेलं आहे, फक्त जर पाणी पडला, पाणी पडला म्हणजे विषय संपला. पाणी कोणाच्या हातात नाही आहे, निर्णय दुसरे कोणाच्या हातात आहे, शासनाच्या, कोर्टाचा निर्णय त्याच्या हातात आहे, दुसरे अदर निर्णय शासनाच्या हातात आहे, परंतु पाणी कोणाच्या हातात नाही आहे. पाणी मित्रांनो लक्षात घ्या, जर पडला तर ग्राउंड कॅन्सल होऊ शकतं. तर लक्षात घ्या, संपूर्ण सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल, काही नशील समजलेलं कमेंटमध्ये विचारा. गोरगरीब विद्यार्थ्यांना तेरा तारखेला कोर्टाचा निर्णय आला त्याच्यानंतर न्याय भेटेल. ग्राउंडची प्रॅक्टिस करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. आणि या गोष्टीसाठी तुम्हाला याविषयी काय वाटतं की विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजेत किंवा ग्राउंड कधीपासून झालं पाहिजेत मित्रांनो, आणि मुंबईचं ग्राउंड उशिरा होईल मित्रांनो, लक्षात घ्या. याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करून घ्या, ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. वेळोवेळी जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.